जनार्दन भगत शिक्षण संस्थेचे चेअरमॅन लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त संस्थेच्या वतीने विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून सी.के.टी. इंग्रजी माध्यमिक विभागाच्या वतीने इंग्रजी आणि गणित विषयांची मॅरेथॉन स्पर्धा घेण्यात आली. पनवेल परिसरातील विविध माध्यमांच्या सुमारे 20 शाळांनी या स्पर्धेत सहभाग नोंदवला होता. प्रत्येकी शाळेतून दोन विद्यार्थी निवडण्यात आले होते. इंग्रजी आणि गणित या दोन्ही विषयांसाठी 40-40 असे एकूण 80 विद्यार्थी सहभागी झाले. या स्पर्धेत सहभागी झालेल्या सर्व स्पर्धकांना प्रमाणपत्र देऊन त्यांचा गुणगौरव करण्यात आला. या स्पर्धेच्या उद्घाटनावेळी पनवेल महापालिकेच्या माजी उपमहापौर चारुशीला घरत, माजी नगरसेवक ॲडव्होकेट मनोज भुजबळ, कार्यकारी मंडळ सदस्य राहुल घरत, वैशाली पाटील, इंग्रजी प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका निलिमा शिंदे, पूर्व प्राथमिक विभागाच्या पर्यवेक्षिका वैशाली पारधी, मुख्याध्यापक संतोष चव्हाण, पर्यवेक्षिका नीरजा अदुरी यांच्यासह शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते.